पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याच्या विषयावर सरकारच्या वतीने कसल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही आहे. आपल्यासोबत Latur जिल्ह्यातील काही शेतकरी आहेत, त्यांच्या काय भावना आहेत सरकारकडून आपण जाणून घेणार आहोत.
पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या बाबतीत अतिशय दैन्य अवस्था बघण्यात येते. आजच आम्ही टीव्ही काढला बघितला, एक बातमी बघितली तर दानवे साहेब बबनराव लोणीकरांनी जे शेतकऱ्याच्या बाबतीत गलिच्छपणाचं राजकारण केलं आणि खालच्या थरातून अपमानास्पद शेतकऱ्याला वागणूक दिली. त्यांनी क्लिअर सांगितलं, आम्ही तुम्हाला कपडे देतो शेतकऱ्यांना, आम्ही तुम्हाला चपला देतो, बुटं देतो, बाळांना साड्या देतो. अरे तुमच्या काय घरचे देता का? आम्ही आमच्या कष्टाचं आम्ही पिकवतो. बबनराव, शेतकऱ्यांनी नाही पिकविला पेरा तर तुम्ही काय खाणार धतुरा? बबनराव, आपलं जरा तोंड सांभाळून बोलत जावा जरा. या ठिकाणी भाजपचं 14 पासून जे सरकार आलेलं आहे तर ह्या सरकारपासून ह्यांना सत्तेचा माज आलेला आहे. दानवे म्हणतात हे साले, म्हणजे शेतकऱ्याला त्यांनी साले बनविले. त्याच्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी ते तयार केला, म्हणजे त्यांनी तर सांगितलं हे सगळे भिकार चोटे, एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही म्हणून सांगितलं. आणि म्हणजे बबनराव त्याच्यापेक्षा पुढे, म्हणजे एक गलीत मुततो आणि एक माडीहून मुतत आहे. हे सगळे हरामखोर सारखे आहेत. यांना मस्तीचा माज आलेला आहे. शेतकऱ्यांची यांना कळकळ राहिलेली नाही. म्हणून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा जबाबदारीने मतदान करावं एवढंच मला या ठिकाणी वाटतं. यांचा माज उतरला पाहिजे एवढंच बोलतो.
आणखीन काही शेतकरी आहेत, आपण जाणून घेऊया. अधिवेशन चालू झालेलं आहे, पण शेतकऱ्याच्या कसल्याही विषयावर सरकारनं आज विषय बोललेला नाही किंवा बैठक लावलेली नाही.
पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. विरोधी पक्षांनी सभात्याग केलेला आहे. याचं कारण असं आहे की बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्याविषयी अपशब्द बोलले, त्यांना बेदखल करा असं विरोधकांचं मत होतं. परंतु सरकारला माज आल्यासारखा झालेला आहे. शेतकऱ्याचा एक शब्द बोलायला तयार नाही. यावर्षी आधारभूत किमतीप्रमाणे फक्त 10%, 5% सोयाबीन शेतकऱ्यांचं खरेदी केलं. काही शेतकऱ्यांचं सोयाबीन माघारी न्यावं लागलं. शेतकऱ्यांनी 4000 ते 4200 रुपये सोयाबीन विकलं. खताचे भाव 1700 रुपये पोतं झालं आणि प्रत्येक वस्तूवर नरेंद्र मोदींचा फोटो त्यांनी छापलेला आहे. अहो, 50 किलोचं पोतं 40 किलोला तुम्ही 40 किलोचं केलं आणि 800 रुपयाचं पोतं 1700 रुपये केलं आणि त्याचा फोटो नरेंद्र मोदीचा फोटो, हा सगळ्यात दुर्दैव आहे.
आज काँग्रेसनं सभात्याग केले की शेतकऱ्याच्या विषयावर सरकार गांभीर्याने बोलायला तयार नाही आहे, काय सांगाल?
आजही आम्हाला आठवतं, ज्यावेळेस दीपावली असते त्यावेळेस आमची आया बहीण बहुजनांची इडा पिडा टोळ बळीचं राज येऊ ही वळणीला म्हणते, परंतु आज दुर्दैवानं त्या बळीला पाताळात गाडण्याचं काम पुन्हा एकदा वामन स्वरूपी महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. रावसाहेब दानवे असतील, बबनराव लोणीकर असतील किंवा कोकाटे असतील, हे सर्वजण सत्तेच्या मस्तीमध्ये धुंद होऊन बळीराजाबद्दल, शेतकऱ्याबद्दल जे अपशब्द वापरतात त्यांचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि या विषयावर जर सभागृहामध्ये कोणी जर आवाज उठवत असतील अशा व्यक्तींना तुम्ही सस्पेंड करता, निलंबित करता, त्याबद्दल त्यांची उत्तरं देत नाही, त्यांची माफी मागितली जात नाही आणि अशा वेळी तुम्ही नेमकं कुणाला सपोर्ट करता हा महाराष्ट्र शासनाचा प्रश्न आहे. आमचं म्हणणंच आहे, देवेंद्र फडणवीसांनी त्या शेतकऱ्यांची बेईमानी करू नका, त्यांच्या बळीराजाशी इमान राखण्याचं तुम्ही काम करा. आज त्यांच्या बोकांडी तुम्ही गरज नसताना कुणी न मागितलेला शक्तीपीठ महामार्ग बसवला. शेतकऱ्यांच्या सगळ्या भावात शेतमालाच्या किमती कमी झालेल्या आहेत आणि हे राज्य कोणासाठी आहे? शेतकऱ्यांसाठी तर नाहीच नाही, हे राज्य अदानी आणि अडानी अंबानीसाठीच आहे. म्हणून ह्याच्या विरोधामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांच्या वारसानं, मुलानं आणि छत्रपती शिवाजीराजांच्या सगळ्या मावळ्यांनी एकत्र येऊन या शासनाला जाब विचारलाच पाहिजे. आणि ह्याची उत्तरं जर विधानसभेत तुम्ही सभागृहामध्ये देत नसाल तर तुम्हाला या पुढच्या काळामध्ये रस्त्यावर आम्ही फिरू देणार नाही. आणि आज या माध्यमातून सांगतो, ज्या ज्या ठिकाणाहून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्या सर्व भागामध्ये एकाही मंत्र्याचा कार्यक्रम आम्ही होऊ देणार नाही. हे सगळे कार्यक्रम उधळून लावू अशा पद्धतीची खुणवाट या पुढच्या काळामध्ये आम्ही बांधलेली आहे.
आणखीन काही शेतकरी आहेत की निवडणुकांमध्ये
हे बघा, हे भाजपचं सरकार सत्तेवर येण्याच्या अगोदर सोयाबीनच्या पिकाला 6,500 रुपये भाव मिळावा म्हणून हे पाशा पटेल लातूरहून नागपूरला दिंडी घेऊन गेले होते. त्यामध्ये आता सध्या असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे आणि भाजपचे इतर कार्यकर्ते हजर झाले होते. ह्या अनुषंगानं शेतकऱ्यांना चांगले स्वप्न पडल्यामुळेच यांना निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर यांची जी काही बैठक, वैचारिक बैठक संपली, या ज्या सरकारमध्ये नसताना बोललेले जे होते ते विसरून गेले आणि म्हणूनच शेतकऱ्यांना हे भामट्याचं सरकार वाटत आहे. गेल्या वेळेसच्या अधिवेशनामध्ये ह्यांनी झटका हलाल काढलं, यावेळेसच्या अधिवेशनामध्ये यांनी हिंदी काढली, आता त्या हिंदीचंही चाललं नाही म्हणून लोणीकरांच्या वक्तव्यावर सगळं सभागृह गाजवून 2 दिवस सभागृहाचे संपवून टाकले. शेतकऱ्याच्या बाबतीतला निर्णय जो काही कर्जमाफीचा होता, भावांतराचा होता या आणि विम्याचा होता, ह्या सगळ्यांना फाटा देण्यासाठीच हा कार्यक्रम राबवलेला शेतकऱ्यांना आता स्पष्टपणे महाराष्ट्रातला शेतकरी जाणून आहे.
दुसरी गोष्ट, विम्याच्या संदर्भातला जो काही निर्णय घेतलेला आहे, केंद्र शासनाचा विम्याचा निर्णय वेगळा आणि महाराष्ट्र शासनानं निर्णय जी काही चार पद्धतीमध्ये चार टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान मिळणार होतं तेही बदल केलं. 1 रुपयात विमा शेतकऱ्यांना देणार होता, त्यावेळेसचा जे काही कृषी मंत्री होते त्यांचं वक्तव्य शेतकऱ्यांना भिकारी म्हणण्याचं झालं आणि ह्या मुख्यमंत्र्यांनी पुन्हा आणखीन एकदा विम्याची जी प्रीमियम रक्कम आहे ती शेतकऱ्यावर लादली आणि आपला अडकलेला हात काढून घेतला. अशा पद्धतीनं हे सरकार कर्जमाफी असेल, पुन्हा विमा असेल किंवा भावांतर योजना असेल किंवा शक्तीपीठ असेल, हे सगळ्या बाबतीत शेतकऱ्यांना वरवंटाखाली रगडण्याचं काम हे सरकार करत आहे. या सरकारचा महाराष्ट्र मधले सर्व शेतकरी निषेध करत आहेत आणि पुढील काळामध्ये हे शेतकरी या सरकारमधील जे घटक आहेत या सगळ्या घटकांना त्यांची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाहीत.
तरी होते लातूर जिल्ह्यातील शेतकरी यांनी यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी नाही आहे, सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.